नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव तालुक्यामध्ये जागजी या गावात आलेलो आहोत. हे जागजीचं ग्रामपंचायत कार्यालय आहे आणि बंद अवस्थेमध्ये आहे. कधी चालू असते काय पता नाही, पण हा रोड आहे, हा रोड माझ्या अंदाजाप्रमाणे किमान 10 ते 15 वर्षापासून नादुरुस्त असावा असं हे चित्र दिसतं आहे. आणि हे ग्रामीण भागातला हे खड्डे वगैरे आहे तिथं. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही विकास केला, पूर्ण देशभर विकास केला असा डांगवा आज केंद्रातलं राज्यातलं सरकार म्हणत आहे. पण हा विकास आहे का? हे वास्तव चित्र आहे. हे विरोधी पक्ष बी गप्प आहेत आणि सत्तेतले असणारे, जे सत्तेत असणारे अवाढव्य पैसे कमावणारे माणसंसुद्धा गप्प आहेत. मग या रोडवर सर्वसामान्य माणूस ये जा करतो. जर एखादा खड्ड्यात पडून हा माणूस दगावला गेला तर त्याचं पूर्ण कुटुंब संपलेलं असतं, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. पण आता जिल्हा परिषद पंचायत समितीचे निवडणुका लागलेल्या आहेत. आता मात्र बोळात जरी घर असेल तर त्या घरात जाऊन म्हाताऱ्या माणसाच्या पाया पडायला सुद्धा ही माणसं इसरत नाहीत. पण 10 वर्ष हा रोड का केला नाही, काय कारण असावं याचं, हे आपण आता या ग्रामीण भागातल्या लोकांना विचारणार आहेत. काय महाराज, कधीपासून रोड नाही चालू?
बरेच दिवस झालं रोड नाही आहे.
बर, तुम्ही कोणत्या गावचे?
हो, इथलाच आहे मी.
नाव काय तुमचं?
राजेंद्र नारायण शेरखाने.
आता ह्या रोडवर ये जा करणारे लोक आहेत आणि अहो, गाडी कशी चालते बघा.
हां, चालते की.
मग असं एखादी गाडी खड्ड्यात कंडली, एखादा माणूस दगावला तर त्याला सरकार जबाबदार आहे का?
आता कोणाला जबाबदार धरावं?
मग कुणाला मतदान करता तुम्ही?
मतदान कोणाला बी केलं तर त्याचा मतदानाचा काय फायदा?
मग मतदान ज्यांनी घेतलं त्या माणसाने हे रोड करायचेत का नाही?
करावं लागतं, पण आता काय शासनच का कोण मनावर घेत नाही, काय नाही. आता कोण घेतं?
शासन मनावर घेत नाही. मग तुम्ही मतदार राजा आहात, कधी तुम्ही अडवलंय का?
हो.
तुम्ही आमचं मतदान घेऊन गेलात, पण या गावाचा विकास करायला तुम्ही काय विसरलात असं विचारले का कधी?
नाही विचारा कोणाला.
मग गुन्हेगार कोण आहे?
आम्हीच आहे.
गुन्हेगार स्वतः आहेत. बोला महाराज, काय नेमकं तुम्ही सुशिक्षित आहेत, काय करता तुम्ही?
हो, मी वेटरनरीची प्रॅक्टिस करतो, डॉक्टर आहे.
बर बर, डॉक्टर आहेत.
हो.
बर बर बर, जनावरांचे डॉक्टर का?
हा, जनावराचे.
मग तुम्हाला तर ह्या ग्रामीण भागामध्ये जनावराचा इलाज करत असताना खूप अनुभव आहे.
हो.
असे या भागातले किती, तुम्ही ह्याच गावचे आहेत ना?
हो, या गावाचं.
किती दिवसापासून रोड बंद असेल?
हे बरेच दिवस झाले आता ह्याला चालू होऊन कमीत कमी 2-3 वर्ष होऊन गेलेत.
चालू होऊन?
चालू होऊन. हे बंद अवस्थेत काय आहे काय माहिती नाही, ते काय ते राजकारण्यालाच माहीत आहे काय आणि काय नाही ते.
बर,
पण याचा असा विषय आहे.
मग त्याचा जे काल मर्यादा लिहिलेला एक बोर्ड असते आणि त्या कामाचं नाव बी असते, त्या कामाची किंमत असते आणि एवढ्या मुदतीत ही काम करून द्यायचं असं एक फलक असते.
हां हां हो
ते फलक वगैरे लावले का कुठं?
हो असतं. नाही नाही, चालूच आहे, कामच चालू आहे ते.
हां, म्हणजे 3 वर्ष काम चालूच आहे.
फलक म्हणजे पूर्ण झाल्यानंतर फलक लावणार ना. चालूच आहे.
मग असं 10 वर्ष बी चालूच का?
ते जरा बरा होता ते उकरून ठेवलाय आणि परत असं करून ठेवलंय. आणि विषय हो तेच बरा होता.
म्हणजे बरा होता तीच बरा होता.
हे आता हे फार विषय त्याचा वेगळा झाला.
कसे आहे महाराज, कसं वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय बोला बोला.
आम्हाला काय वाटतंय, लोकांची दुरावस्था पाहवत नाही, पण काय करणार काय?
हा
इथली ग्रामपंचायत सक्षम नाही, इथले लोक सक्षम नाही, इथलं कोणीही राजकारणी असेल, सामान्य माणूस असेल, काही नाही.
हा, ग्रामपंचायत सक्षम नाही. हा,
ह्या गावात फक्त तुम्ही काय करायला त्याला अडवायचं काम फक्त चालू.
मोठमोठे नेते आहेत तुमच्या गावाला.
अहो मोठमोठे नेते म्हणायला आहेत की गाव नुसत्या नेत्यांनी गच्च भरले, पण इथल्या लोकांचे दुःख ह्यांना माहीत नाही.
हा हा, दुःख जाणीव नाही.
अहो तुम्ही बघत जर गेला तर त्या कडापासून त्या कडापर्यंत अतिक्रमण तर एवढं आहे की त्यात हद्द नाही. ह्या गावात जो ग्रामसेवक आहे आज 2 वर्षात त्यांना किती वेळेस इथं आला असेल तेच त्याला सुद्धा माहीत नाही.
हा, अरे बापरे, ग्रामसेवक सुद्धा येत नाही.
त्याची सही घ्यायला त्याच्या गावी ढोकीला जावं लागतं.
हा, बर,
हा, ही असे ह्या गावाचं वातावरण.
काय ग्रामसेवकाचं नाव काय?
सचिन वाघे, हा वाघासारखा माणूस आहे, घरी बसून ड्युटी करतात.
सचिन वाघे, वाघासारखा माणूस आहे. बारे बापरे बापरे. बाबा काय वाटतंय ह्या रोडच्या बाबतीमध्ये, काय वाटतंय?
आणि विषय
लय चांगला आहे, माणसं मरायला गेली ती.
मरणा गेलेत का?
हां, अहो शाळा वरी गाव काही तालुक्यातलं टाकून दिलं, गाव पहिल्या नंबरचा आहे तालुक्यात.
मरणा गेलेत म्हणून असा का? बर, मग गावातले नेते वगैरे राजकारणी माणसं, कोणाची सत्ता आहे?
ती काय म्हण
सत्ता कोणाची आहे? सत्ता
सत्ता का आता याची आहे भाजपची आहे सत्ता म्हणायची.
कोणाची? भाजपची. मग ही विकास आहे का भाजपचा?
हो, भाजपचं हीच विकास चालू आहे ही.
भाजपचा हीच विकास आहे.
हां,
तरी राज्यात आता महानगरपालिका ताब्यात आल्या.
अहो होय मात्र, अहो होय सगळं आलं आहे, काय करायचं पण.
हा, म्हणजे विकास भकास आहे, विकास भकास, काम नाही.
हां, बकास. हां, नाही नाही.
आणि मतदार राजा खुशाल आहे, है ना?
हा हा हा.
आणि मतदारावर जे मोठे झालेत राजे, ते मोठ्या 50-55 लाखाच्या गाडीत हिंडतात आणि तुमच्या मोटरसायकली खड्ड्यात पडून मारायलीत माणसं.
हा,
रोज पडते तिथं, दररोज 4-5 माणसं पडतात दररोज त्या तिथं कंटिन्यू, बायका लेकरं सगळे.
त्या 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 कोपऱ्यात तर का नाही दररोज माणसाची 5-6 गाड्या
काय मागणी राहील बरं तुमची? काय काय मागणी राहील?
काय मागणी आता काय करणार आहे, रस्त्यावर पाणी आहे तसंच.
पडतात.
रुंदी करून इकडून 10 इकडून 10 रुंदीकरण हो.
हा, रुंदीकरण व्हावं, चकचकीत रोड व्हावा.
हा हा,
कोणाकडे मागणी करणार तुम्ही? कोणाला आव्हान करणार?
तुमच्या बाग हा का बरं कलेक्टरला काय अधिकार आहे तुम्हाला मागायचा?
कलेक्टर. कलेक्टरला आधी ते. हां
तुम्ही ज्याला मतदान दिले ती राजा होऊन हिंडत आहे, त्यानं करायची का तुम्ही करायचं?
हां
म्हणजे निवडून बी तुम्ही द्यायचं, त्यांना आयतच बसायचं आणि पुन्हा तुम्ही कलेक्टरला मागणी करायची.
हां
कलेक्टरला मागणी कोणी केली पाहिजे?
त्यांनी मागणी केली.
हा, ज्याला तुम्ही मतदान दिलंय त्यानं केली पाहिजे ना.
हा, राईट.
मग कोण करणार आहे मागणी आता?
आता काय कोण?
तुम्ही कुणाला मागणी करणार? कुणाला मागणी करणार?
धडाधड पडायला लागली ती माणसं सध्या.
कुणाला मागणी करणार? कुणाला निवडून दिले तुम्ही?
कोणाला मग?
पंचायत समितीचा सदस्य कोण?
कैलास पाटील.
कोण?
कैलास पाटील.
कैलास पाटील कोण आहे? कोणते कैलास?
आमदार आहे आणि खासदार ओमराजे निंबाळकर.
आमदार आहे. बर बर, ओमराजे निंबाळकर कैलास, म्हणजे ओमराजे निंबाळकर खासदार आहेत.
आणि हां
आणि जिल्हा या की आणि आमदार आणि जिल्हा परिषद सदस्य कोण आहेत?
ते कैलास पाटील. दत्ता देवळकर.
मग ते त्यांनी काम केलं पाहिजे, कारण तुमचं गाव त्यांच्याकडे आहे, पंचायत समितीचे आहेत.
ते राष्ट्रवादी भाजपकडे आहेत ते.
<laughs> बरोबर आहे का नाही?
नाही नाही, दत्ता देवळकर आहेत.
आणि मग पुन्हा आमदार, आमदार बी करावं लागते, नाही अशातला भाग नाही, पण जिल्हा परिषद सदस्यानं अगोदर करावं लागते.
हां दत्ता देवळकर केले पाहिजे.
दत्ता देवळकरनं केलं पाहिजे, बरोबर आहे का? नियमाप्रमाणे आमदारानं करावं, खासदारानं करावं, पण खासदाराचं कायदा बनवण्याचं काम असते, आमदारानं तालुका सुधारण्याचं काम असते.
अंमलबजावणी दत्तानं करायला पाहिजे.
दत्तानं अंमलबजावणी केली पाहिजे आणि जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांनी निधी आणला पाहिजे.
हां हां
आणलाय का? आणलाय का निधी?
हा नाही, पण पंचायतमध्ये ठेवून बसले.
हा, आणलाय, पण पंचायतमध्येच बसवल्या ठेवल.
हां
बर, कोण आहे? या सरपंच साहेब या. हा, बावी सरपंच, काय या गावातले काय सांगा, बोला, काय म्हणाल गावाची परिस्थिती बघून काय म्हणाल सांग.
तर भावी सरपंच गावानं दिलं तर भावी सरपंच, नाही दिलं तर आहे ते. बोला, काय परिस्थिती बघायची काय गरज तरी आहे का?
हा
इतकी परिस्थिती बिकट आहे की दररोज 5-25 लोक इथं पडतेत.
हा,
मोटरसायकलवर तिघं तिघं माझ्याकडे व्हिडिओ आहेत.
बर,
इतकी बेकार कंडिशन आहे, बोलायचं कुणाला?
तुम्ही जिल्हा परिषदला सदस्य निवडून देता, पंचायत समितीला सदस्य निवडून देता, ऐका ऐका, पुन्हा आमदार निवडून देता, खासदार निवडून देता, आणि तुम्ही पुन्हा म्हणता कुणाला बोलायचं?
हो
तुम्ही भावी होणारे सरपंच आहेत, तुम्ही ही प्रतिनिधी आहेत, जिल्ह्याचे प्रतिनिधी निवडून दिलेत तुम्ही, तुम्ही मतदान करून निवडून दिलेत, आणि तुम्ही पुन्हा म्हणता कुणाला बोलावं?
दिलेत की.
ज्यानं निवडून दिलेत,
आज अशी अवस्था आहे गावाची, 4 इकडले आहेत सदस्य, 4 तिकडले सदस्य आहेत, सरपंच उपसरपंच वेगळेच आहेत. विचारायचं कुणाला ही जनतेचा मोठा प्रश्न आहे.
तुम्ही ज्याला मतदान केलंय त्याला विचारायचा अधिकार आहे तुम्हाला.
जनतेचा मतदान केलेले कडलेच इकडं तिकडं इकडून तिकडं आहेत.
हा, मग तिकडून इकडं तिकडून इकडं जाण्यामध्ये सगळी गावाची परिस्थिती बिघडून चालली, सगळं गावाचं वाटोळं व्हायलंय, आणि तरी सुशिक्षित माणसं तुम्ही म्हणता आम्ही बोलायचं कुणाला?
आता आता मान्य आहे, आता जनतेपुढे 10 वर्षाचा लेखाजोखा आहे, ती जनतेपुढे येणारच आहे.
बर
आणि तेवढ्यासाठी मी अपक्ष म्हणून ह्यावेळेस ग्रामपंचायतला जनतेतून सरपंच पद आहे, त्यासाठी मी अपक्ष म्हणून जनतेसाठी उभारणार आहे.
बर, आता कोण इच्छुक आहे तिथं जिल्हा परिषदला, पंचायत समितीला?
किती असतील, कुणी असतील, कुठल्या पार्टीचे असतील, आम्हाला काही नाही त्याचं.
आता इच्छुक आहेत का?
हा, हे चालू आहे दत्ता देवळकर.
मग ही दत्ता देवकर तर केलं नाही म्हणालो की.
हा नाही, दत्ता देवळकर चालू.
हा, पण ही केलं नाही म्हणालो काम,
नाही काम केलं असं बघा की आता तुम्ही केल्यावर कशाला ते.
आणि मग दत्ता देवळकर अजून निवडून देणार का तुम्ही?
आता ते बघ, आता जनताच्या हातात आहे.
काय परिस्थिती आहे?
आता बघितली की ऐकायला लागलो की.
बघा, ह्या ठिकाणी मतदार राजा
कसं आहे, गांभीर्य नाही. आता जनतेला काय बोलता येत नाही. जनता तेरी बी चूप मेरी बी चूप.
जनता मतदान देऊन दबावात आहे. जनता म्हणते आम्ही बोलायचं कुणाला? मतदान तर दिलं आहे, विरोधी पक्ष बी लोक गप आणि सत्तेत असलेले लोक गप, पण गावाची वाट लागायली, गावातला मतदार खड्ड्यात पडून मरायला आहे, तरीसुद्धा गाव करती लोकाचं किंवा निवडून गेलेल्या सदस्याचं गावाकडं लक्ष नाही. याच्यातून कळतंय फक्त स्वार्थ, स्वार्थ आणि स्वार्थ आहे. स्वतः मोठमोठ्या गाडीमध्ये फिरायले, करोडो रुपये कमवायले, पण गावातला माणूस बेरोजगार होऊन फाशी घेऊन मरायला, खड्ड्यात पडून मरायला, तरीही गावाचा विकास नाही. कसं करायचं असा प्रश्न जनतेला पडला आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये आता जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला नेमकं हा मतदार राजा कोणाला कौल देणार आणि कोण जिल्हा परिषदेमध्ये कोणाचा झेंडा फडकावणार, हा प्रश्न आज जनतेच्या पुढे आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय होतं ते. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. गावाच्या विकासासाठी, तालुक्याच्या विकासासाठी आणि जिल्ह्याच्या विकासासाठी मतदार राजा हो, जागं राहा. तुम्हाला कोणीतरी लुटतंय याचा विचार करा. सुज्ञ मतदारांनो, तुम्हाला न्याय देणाऱ्या माणसाला जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये पाठवा, एवढीच अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास संपादक. धन्यवाद जागजीकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. बोला. हां, कोण? ओके.